उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये बऱ्याच कैऱ्या आलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये घरोघरी बरेच पदार्थ कैरीचे बनवले जातात. तर आज आपण तोंडाला चव आणणारा मस्त खमंग पदार्थ बनवतोय. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी कैरी घेतलेली आहे. कैरी पाहू शकता, एक हातभर अशी मोठी कैरी आहे, पण या सगळ्या कैरीचा वापर मी करणार नाही. कैरी सुरुवातीला चांगली धुवून घ्यायची, यानंतर याचं देठ कापून घ्यायचं आणि चिरून घ्यायची. चिरून घेतल्यानंतर यामधला जो गर असतो, कोय असते, ती काढून टाकायची. आता कैरीची साल काढायची आहे. तुम्ही चिरण्याच्या पूर्वीसुद्धा कैरीची साल काढू शकता, पण मी ही कैरी मोठी असल्यामुळे संपूर्ण कैरीचा वापर करणार नाही, फक्त अर्धीच कैरी घेणार आहे. यासाठी मी दोन भाग केले आणि त्यानंतर याची साल काढते. तुम्ही जर संपूर्ण कैरीचा वापर करणार असाल तर चिरण्यापूर्वीच साल काढली तरीसुद्धा चालेल. कैरीची साल काढून घेतलेली आहे. आता याची बारीक फोडी करून घ्यायची. तर कैरीच्या जितक्या बारीक फोडी करता येतील तितक्या बारीक फोडी करून घ्यायच्या. तर हे बघा, अशा प्रकारे मी या कैरीच्या बारीक एकदम फोडी करून घेतलेल्या आहेत. अर्ध्या कैरीच्या बघा भरपूर फोडी आपल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, एकदम बारीक चिरल्या आहेत. आता या फोडी आहेत या मी एका भांड्यामध्ये काढून घेतल्या आहेत. कैरी बुडतील एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. जास्त पाणी घालायची गरज नाही, फक्त कैरी बुडण्यापुरतंच पाणी घालायचं आहे. आता दोन शिटी होत आहेत तोपर्यंत आपण एक वाटण बनवूया. तर वाटण बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये एक वाटी ओलं किसलेलं खोबरं घालायचं. तुम्ही खोबऱ्याचे काप करून सुद्धा घालू शकता. यानंतर तीन चार लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची दोन तुकडे करून घातलेली आहे. मिरच्याचा वापर आपण नंतर सुद्धा करणार, त्यामुळे या वाटणामध्ये मी कमीच मिरची वापरलेली आहे. यानंतर एक चमचा जिरं घालायचं, अर्धा लहान मसाल्याचा चमचा, अर्धा चमचा मी हळद घातली आहे. यानंतर एक मोठा चमचा बेसन घालायचं. मूठभर कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर कोवळ्या देठासकटच घेतलेली आहे. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. जितकी बारीक पेस्ट करता येईल, म्हणजे जितकं बारीक वाटून घेता येईल तितकं एकदम बारीक वाटून घ्यायचं. तर हे पहा, मी मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलंय. या तेलातच एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिऱ्याचा खमंग सुगंध यायला लागला की दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. थोडीशी हिंग घालायची, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या मी इथे बारीक तुकडे करून घातलेत. तुम्हाला जर हा पदार्थ तिखट जास्त हवा असेल तर तुम्ही अजून घालू शकता. ही खमंग फोडणी छान परतून घ्यायची आहे, म्हणजे या पदार्थाला जो आहे तो मस्त सुगंध येतो. यानंतर आपण जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं. आपण मस्त तोंडाला चव येणारी कैरीची कढी बनवतोय. दह्याची कढी तर आपण बनवतच असतो, पण उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने ही कैरीची कढी एकदा नक्की बनवून बघा. पचायला खूपच हलकी असते आणि उन्हाळ्यात तोंडाला चव नसते, काही खायची इच्छा नसते, लाईटच खायचं असतं, तर अशा पद्धतीने ही कैरीची कढी तोंडाला चव येणारी नक्की बनवून बघा. आता मिक्स करून घेतलंय मी मसाला हा चांगला आणि यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर दोन ग्लास पाणी घालते. आपण बेसनचा या वाटणामध्ये वापर केला होता ना, यामुळे ही कढी छान दाटसर होते. तर गरजेनुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. एकसारखं मिक्स करत राहायचं, नाहीतर ही कढी आहे ना ती फुटण्याची शक्यता असते. एक एक मिनिटाने अशा पद्धतीने हे मिक्स करत राहायची, म्हणजे कढी फुटणार नाही. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवलेली आहे, फास्ट पण करायची नाही, नाहीतर कढी आहे ती उतून जाणार. तुम्ही पाहू शकता याला रंग किती मस्त आलेला आहे. असं एकसारखं मिक्स करत राहायचं आहे आणि याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. तर या कढीला छान एक उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं मिक्स करत राहायचं म्हणजे ती ओतून सुद्धा जाणार नाही. आता आपण जी कैरी उकडून ठेवली होती ना ती घालायची आहे. मस्त कैरी दोन शिट्ट्यामध्ये उकडली गेली आहे. थोडंसं गूळ घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. गूळ घातल्यामुळे ही कैरीची कढी आहे ती चवीला मस्त आंबट गोड लागते. आपण मसाला आधीच शिजवला होता त्यामुळे आता जास्त शिजवायची गरज नाही. फक्त एक ते दोन मिनटं एक उकळी काढून घ्यायची आहे. मस्त आपली आंबट गोड कैरीची कढी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. उन्हाळ्यात तुम्हाला काही चमचमीत खायचं असेल तर अशा पद्धतीने ही अप्रतिम चवीची कैरीची कढी एकदा नक्की बनवून बघा. भाताबरोबर खायला अप्रतिम लागते. उन्हाळ्यात जास्त खायची इच्छासुद्धा होत नाही, लाईटच काहीतरी खायला हवं असतं. तर भाताबरोबर खाण्यासाठी तुम्ही ही कैरीची मस्त आंबट गोड तिखट कढी एकदा नक्की बनवून बघा. नेहमीची डाळ तर आपण रोजच खात असतो किंवा ताकाची दह्याची कढीसुद्धा नेहमी बनवतच असतो, पण अशा पद्धतीने ही कैरीची आंबट गोड कढी तुम्ही बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझी ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. माझी खात्री आहे तुम्हाला ही कैरीची आंबट गोड कढी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.